Praise the Lord. Daily vlogs with रितूमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीचं अळू कसं बनवायचं हे दाखवणार आहे. आणि त्यासाठी आधी अळूला जी खाज असते ते खाज येऊ नये म्हणून काय करायचं, त्यासाठी अळू कसं साफ करायचं हे दाखवणार आहे. तर सर्वात प्रथम हाताला आगळ लावून घ्यायचं आहे. आगळ म्हणजे कोकमचं पाणी, म्हणजे जे काही आमसुलं असतात किंवा सोलं पण म्हणतात, त्याचं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे किंवा आमसूल असंच जरी हाताला लावलं तरी चालतं. आणि अळू साफ करताना आधी पान आणि देठ हे बाजूला करून घ्यायचं आहे. आणि जे काही देठ आहे तुम्ही बघू शकता त्या देठाच्या वरचे साली मी काढून घेत आहे. आणि अशा प्रकारे जे काय आहे अळू व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे. हे अळू आधी मी थोड्याशा एका टोपामध्ये पाणी घेऊन त्यात थोडंसं आगळ घातलेलं आणि मग थोडा वेळ 5 मिनटं अळू भिजत ठेवलेलं आणि नंतर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे अशा प्रकारे व्यवस्थित साफ करून घ्यायचं आहे, म्हणजे अळू छान शिजतं आणि त्याला खाजही येत नाही. आणि हे असं आपलं अळू साफ करून झालेलं आहे. तर आता हे तुम्ही पाहू शकता, याला आंबाडे बोलतात. हे कोकणात तर सहजरित्या उपलब्ध होतात, पण कोल्हापूर साईडला जास्त लोकांना माहीत नाही आहे. हे मी यासाठी सांगते कारण मी माझं जे माहेर आहे ते कोल्हापूर आहे आणि सासर आहे ते कोकणात आहे. त्यामुळे माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मालवणी आणि कोल्हापुरी अशा दोन्ही पद्धतीची जीवनशैली अनुभवायला भेटणार आहे. तर ही रेसिपी आहे ती प्युअर मालवणी आहे. आणि हे जे काही तुम्हाला दिसतात ते आंबाडे आहेत आणि ते चवीला आंबट असे असतात आणि हे दिसताना तुम्हाला कैरीसारखे दिसतात. तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही घातले तरी चालतील, पण मी हे पारंपरिक पद्धतीचे अळू बनवत आहे त्याच्यामुळे हे सर्व मी घालत आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता जे काही अळू आपण साफ करून घेतलेलं होतं ते अळूची देठं मी व्यवस्थित कट करून घेतलेले आहेत आणि आंबाडे घेतलेले आहेत. आणि या ठिकाणी जे काही काळे वाटाणे आहेत ते मी भिजत घातलेले होते ते घेतलेले आहेत. तुम्ही कोणतंही कडधान्य घातलं तरी चालेल, पण काळ्या वाटाण्याची टेस्ट छान लागते. आणि या ठिकाणी मी शेंगदाणे देखील भिजत घातले होते आणि शेंगदाणे जरा जास्त घालायचे म्हणजे ह्याला चव छान येते. आणि अशा प्रकारे तुम्ही कोल्हापूर साईडला जी लोकं आहेत त्यांना पालकचं गरगटं हे माहिती असणार. हे पालकचं गरगटं आपण करतो त्याच पद्धतीचे आहे, फक्त जराशी प्रोसेस वेगळी आहे. आणि जे काही अळू होतं, अळूची पानं होती ती मी चिरून घेतलेली आहेत आणि ती या ठिकाणी घालत आहे. तर हे म्हणजे ह्या दिवसामध्ये जास्त प्रमाणात अळू येतं आणि त्याच्यामुळे अळूचे वेगवेगळे प्रकार केले जातात. तर हे मालवणी पद्धतीची. तर तुम्ही ही नक्की ट्राय करून बघा. आणि मी जे आहे जसं आहे झटपट तुम्हाला बनवून दाखवत आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवत आहे. आणि आळू घातल्यानंतर त्यात सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हणजे मीठ पण घालायचं आहे, म्हणजे ते शिजवताना जे काय आहे ते एकजीव होणार आहे आणि मीठ सगळ्याला लागलं की त्याची टेस्ट पण छान येणार आहे. हे सगळं असं एकजीव करायचं आहे आणि त्यात एकच ग्लास पाणी घालायचं आहे आणि कुकरला लावायचं आहे आणि एक 5 ते 6 शिट्टे देऊन शिजवून घ्यायचं आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता आपला आळू छानपैकी शिजलेला आहे, हे असं एकजीव झालेलं आहे. तर आता आपण वाटणाची तयारी करूयात. मालवणी जेवणामध्ये खोबरं घातल्याशिवाय चव नाही आणि खोबरं हे असतंच. तर या ठिकाणी मी कांदा खोबऱ्याचं वाटण करत आहे. तर तेलात प्रथम कांदा घालायचा आहे, तो परतून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यामध्ये थोडं खोबरं घालायचं आहे आणि ह्या दोनाचं व्यवस्थित छान परतून असं वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मी वाटणामध्ये आता मालवणी मसाला घालणार आहे. हा जो तुम्हाला दिसतोय तो मालवणी मसाला आहे, जो थोडासा काळपट रंगाचा आहे आणि तो वाटणात मी घालून वाटण तयार करून घेणार आहे. आणि इथे तुम्हाला बाजूला दिसतोय तो कोल्हापुरी मसाला आहे, साठी वापरणार आहे. आणि आता तुम्ही पाहू शकता इथे तेल घ्यायचं आहे, ते चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण लसणाची फोडणी देणार आहोत. लसूण जरा जास्त प्रमाणात घालायचा आहे, त्यामुळे आळूला छान चव येते. आणि आता मी कोल्हापुरी मसाला घातलेला आहे, तुम्ही पाहू शकता परतल्यानंतर किती छान रंग येतो तो. हे तुमच्या आवडीवर आहे, तुम्ही तुम्हाला कोणता मसाला आवडतो तो घालू शकता. आणि त्यानंतर हे आपण वाटण घालायचं आहे आणि ते देखील छान असं परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कलर किती छान दिसतोय. काही काही लोकं वरून पण वाटप घालतात, पण काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही असंही करून बघितलं तरी हरकत नाही. आणि आता आपलं जे काही शिजवून घेतलेलं आळू आहे ते त्यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी कॅमेऱ्याशी कम्फर्टेबल नाही आहे, त्यामुळे मी ह्या रेसिपीने माझ्या ब्लॉगची सुरुवात करत आहे. पण माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हाला माझं डेली रुटीन, माझं प्रोफेशन, टाईम मॅनेजमेंट आणि कोल्हापुरी आणि मालवणी अशी दोन्ही लाईफस्टाईल आणि माझे जे काही एक्सपिरियन्स आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण शिजवतानाच मीठ घातलेलं आहे, त्यामुळे वरून मीठ घालायचं नाही, तुमच्या चवीनुसार तुम्ही घालू शकता. आणि या ठिकाणी मी सोलं घातलेले आहेत, म्हणजे कोकम किंवा तुम्ही आमसूल म्हणू शकता. तर हे चवीनुसार घालायचे आहेत. कोणाला जास्त आंबट आवडत असेल तुम्ही जास्त घाला, कमी आवडत असेल कमी घाला. आणि हे सर्व घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करायचं आहे आणि एक 5 ते 10 मिनटं मंद आचेवर हे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे आतल्या जी काही वाफ आहे ती मुरून असं ते छान होणार आहे.
तर 5-10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता छान अशी त्याला उकळी फुटलेली आहे आणि अशा पद्धतीचं आपलं मालवणी पद्धतीचं पातळ अळू तयार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाड पातळ करू शकता. तर तुम्हीही ट्राय करून बघा आणि अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेला आहे आणि तुमचा एक्सपिरियन्स माझ्यासोबत शेअर करा. तुमचा महत्त्वाचा वेळ काढून माझे व्हिडिओ बघितलात त्याबद्दल मी सर्वांची खरंच खूप आभारी आहे. आणि अशाच नवीन नवीन रेसिपीज आणि माझ्या इतर माहितीबद्दल माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ पाहत राहा. आणि तुमच्या काही शंका असतील तर मला कमेंट्स करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.